नमस्कार मित्र हो, The Politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, छगन भुजबळांविषयी आपण आज बोलणार आहोत. फडणवीसांच्या आग्रहापोटी भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री, महायुतीला मोठा ओबीसी नेता या निमित्ताने भेटलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठा ओबीसी वादात उडी घेऊन ओबीसीची बाजू खंबीरपणे लढणारा नेता म्हणून भुजबळ यांनी आपली प्रतिमा निर्माण केलेली होती. मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातला कलगीतुरा, यांच्यातली जुगलबंदी संपूर्ण महाराष्ट्राने ऐकली, महाराष्ट्राने पाहिली आणि एका मोठ्या प्रबळ जातीच्या विरोधामध्ये अनेकांच्या मनातलं ते छगन भुजबळ बोलले की गाव काय तुमच्या नावावर सातबारा करून दिलेला आहे काय गावबंदी करण्यासाठी म्हणून, आणि अशा पद्धतीने एक ओबीसीचा लढाऊ नेता म्हणून ते समोर आले. प्रसंगी त्यांनी आपल्या वक्तव्यातून आपल्या सरकारवरही टीका केली, टीका करायला मागं पुढं पाहिलं नाही आणि आपली एक प्रतिमा, आपली एक छाप त्यांनी ओबीसीच्या लोकांच्या मनातलं बोलून लोकांसमोर निर्माण केली. आता महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी, इकडं तीन पक्ष, तिकडं तीन पक्ष, अजितदादाही राष्ट्रवादी काँग्रेसही फुटलेली, शिवसेनाही फुटलेली, एकनाथ शिंदे तिकडे गेलेले, अशा सगळ्या प्रकारामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सगळीच पक्ष आता अंतर्गत महायुतीमध्ये काय होईल, महाविकास आघाडी टिकेल का नाही, ठाकरे बंधू एकत्र येतील का, ह्या सगळ्या चर्चा महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. कारण सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला हिरवा कंदील दाखविल्यानंतर निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोग निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे. ही तयारी पडद्यामागे असल्याने सर्वसामान्य नागरिकांना व अर्थातच मतदारांना ती दिसू शकत नाही. मात्र आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांद्वारे ती लक्षात घ्यावी लागते, कारण आजचा काळ हा एवढा सरळ सोट राहिलेला नाही. राज्यात ही निवडणूक घ्यावी असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. पण निवडणुका कशा होतील, कारण ही सगळी पक्षांमध्ये असलेली अंतर्गत कुरघोडी आणि त्यासोबतच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देशमुख प्रकरणाच्या निमित्ताने सुरेश धसांचा उगम आणि त्यातून पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता आल्यानंतर सुद्धा झालेली जी बीडमधली झालेली जी चर्चा आहे बीडची लोकशाही म्हणून, त्या सगळ्याचा परिणाम या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं राज्यामध्ये ही निवडणूक घ्यावी हा आदेश आला तेव्हा राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट, शरद पवार व दुसरा अजित पवार, तसेच शिवसेना व मनसे एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाली. ही चर्चा पेल्यातील वादळ ठरावी तशी अल्पकाळ राहिली आणि आता आपण पाहतो की त्या चर्चेच्या पुढं पाऊल गेल्याचं आपल्याला दिसत नाही. राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा दस्तूरखुद स्वतः शरद पवार यांनी सुरू केल्याने त्यात गांभीर्यही होतं. नंतर मात्र अशा एकत्रीकरणाची शक्यता दोन्हीही बाजूच्या नेत्यांनी फेटाळून लावली. तर दुसरीकडे राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी आपापल्या अटी शर्ती मांडून थेट परदेशाची वाट धरली. मुंबई महानगरपालिका व ठाणे, पुणे, नाशिक या पट्ट्यात परिणामकारक ठरेल अशी ही युती शिवसेना मनसे असली तरी ते एकत्रित येण्याच्या शक्यतेपर्यंत जाईल का असा प्रश्न आरंभापासूनच केला जात होता. पुढे हे दोन्हीही नेते देशात येईपर्यंत ती केवळ चर्चेच्या पातळीवर राहिली. या दोन्हीही नेत्यांचे व त्यांच्या पक्षांचे राजकारण एकमेकाविरुद्ध राहिलेले आहे. त्यांनी केलेली वक्तव्य पाहिली तर ते एकत्रीकरण शक्य होईल असं अद्याप तरी वाटत नाही. भुजबळांच्या मंत्रिमंडळ प्रवेशाचा अर्थ महाविकास आघाडीच्या गोटात ही परिस्थिती असताना महायुतीतही काही विशेष घडत नव्हते, पण अंतर्गत घडामोडी घडत होत्या. 2024 साली देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमध्ये छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील या ज्येष्ठ नेत्यांना डावलून नव्यांना संधी दिल्यानंतर त्यांची तुलना मोदी यांनी ज्येष्ठांना डावलून नवीन मंत्रिमंडळ स्थापन केल्याच्या घटनेशी करण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर केवळ 6च महिन्यात महायुती सरकारला छगन भुजबळ या मातबर ओबीसी नेत्याला सरकारमध्ये अचानकपणे समाविष्ट करावे लागलेले आहे. आणि म्हणून छगन भुजबळ हे काय रसायन आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठा ओबीसी वादात उडी घेऊन ओबीसीची बाजू खंबीरपणे लढवणारा नेता म्हणून छगन भुजबळ यांनी आपली प्रतिमा निर्माण केलेली होती. प्रसंगी त्यांनी आपल्याच सरकारलाही टीकेचं लक्ष्य केलेलं होतं. मराठा आरक्षण आंदोलन नेते मनोज जरांगे पाटील यांनीही त्यांना निवडून येण्याचे आव्हान दिले होते. मात्र त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या राजकीय डाव टाकत त्यांनी विजय प्राप्त केलेला होता. मात्र निवडून आल्यानंतर ज्येष्ठ असूनही मंत्रिमंडळात समावेश न झाल्याने ते दुखावले होते. त्यांनी थेट पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्यावरही टीकेची तोफ डांगली होती. त्यानंतर 6 महिन्यात जिथे जाईल तिथे आपले वेगळे अस्तित्व दाखवत राहिले होते. मात्र त्यांनी महायुतीतून बाहेर पडण्याचा किंवा आक्रमक पाऊल उचलण्याचा इरादा स्पष्ट केलेला नव्हता. या काळात ते पक्षातच पण तटस्थही राहिले होते. त्यांच्या अचानक समावेशाने वेगवेगळी चर्चा सुरू झालेली आहे. पक्षनेते व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापेक्षाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहापोटी त्यांचा समावेश झाल्याचे म्हटले जात आहे आणि हे खरे वाटावे अशी स्थिती आहे. त्याला कारण भाजपच्या इतर राज्यातील निवडणूक धोरण नीतीला दिले जाते. भाजपची निवडणूक रणनीती जी आहे ती बाकींच्या तुलनेमध्ये वेगळी असते. 2024च्या लोकसभा निवडणुकीत काटावर विजय मिळविल्यानंतर सावध झालेल्या भाजपने प्रत्येक राज्यात अभ्यास करून प्रभावी तसेच आजवर राजकीय सत्तेत स्थान न मिळालेल्या समाज गटांना चुचकारून त्यांना सत्तेत संधी देण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या त्या त्या राज्यात चांगले यश त्यांना यामुळं मिळालेलं आहे. उत्तर प्रदेशात अपना दल, निषाद पार्टी, बिहारमध्ये नितीश कुमार, चिराग पासवान, जितन राम मांझी आदी नेत्यांना सोबत ठेवून भाजपने सत्तेचा सोपान गाठलेला आहे. आता त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील विधानसभेनंतरची महत्त्वाची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीने तयारी सुरू केलेली आहे. छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी ही याच रणनीतीचा भाग मानली जाते. मुंबईत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आक्रमक नेतृत्वाखाली तयार झालेल्या छगन भुजबळ यांचा पुढचा राजकीय प्रवासही तितकाच वादळी राहिलेला आहे. आधी काँग्रेस, मग शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांचा प्रवास आहे. त्याचबरोबर स्वतःच्या समता परिषद या सामाजिक संघटनेची ताकदही त्यांच्यासोबत आहे. राजकीय पक्षांप्रमाणेच त्यांनी आपली राजकीय भूमिकाही, राजकीय भूमीही बदलली. आधी त्यांचे राजकीय क्षेत्र मुंबईत होते, ते त्यांनी नंतर नाशिक जिल्ह्यातील येवला येथे येवला हे केलेलं आहे. येवल्याबरोबरच त्यांनी नाशिक जिल्ह्याच्या विकासालाही वाहून घेतलेला आहे. नाशिक व ओबीसी समाज हे जे समीकरण आहे ही त्यांच्या कार्यक्षेत्राची चतुसीमा बनलेली आहे. ओबीसी समाजाच्या संघटनात्मक कार्यासाठी त्यांनी भारतातील अनेक राज्यात सभा घेतल्या. त्या निमित्ताने त्यांनी आपली छबी राष्ट्रीय स्तरावरील नेता अशी निर्माण केलेली आहे. आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीला मोठा ओबीसी नेता हवा होता. छगन भुजबळ यांना मंत्रिपद देऊन महायुतीने ती गरज पूर्ण केलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसा अनेक राजकीय घटना घडत आपल्या पुढ्यात येणार आहेत. हे सगळे राजकारणाचा भाग म्हणून मान्य करता येईल. मात्र विकासाचा ध्यास घेत महाराष्ट्र आता थांबणार नाही ही टॅगलाईन घेऊन अवतरलेल्या महायुती सरकारने राज्यातील वाढती गुन्हेगारी व इतर प्रश्नांकडेही लक्ष द्यायला हवे. निवडणूक हा लोकशाहीतील अत्यावश्यक भाग असला तरी राज्याचा सर्वंकष व सर्वांगीण विकास हेच ध्येयही सिद्धीस न्यायला हवे आणि हे महायुतीला आत्मपरीक्षण करून तपासून पाहावं लागेल. नुसतं निवडणुकीसाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करून चालणार नाहीत, कारण 0.3मध्ये देवेंद्र फडणवीसांनी विकासाचा ध्यास, बदललेला महाराष्ट्र ही असं काहीतरी स्वप्न दाखवलेलं आहे आणि त्या अंगाने काम झालं तर मतदार त्या दिशेने हे करतील, अन्यथा महायुतीमध्येच अंतर्गत कलहातून एकमेकाच्या विरोधामध्ये, कारण आता आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर लोकांना कळेल कोणाचं नशीब कुठं आजमावायचं आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उमेदवारीसाठी अनेक इच्छुक असणार आणि मग ते युती महायुती झाल्यामुळं तिन्ही पक्षातले जर असतील तर ते एकमेकाच्या विरोधात जर थांबली तर महायुतीचा यशामध्ये सुद्धा समीकरणं बदलू शकतात. महाविकास आघाडीमध्ये तेच आहे आणि म्हणून भाजप ज्या पद्धतीने इलेक्शन मॅनेजमेंट करते ते सगळं पाहता छगन भुजबळांना ज्या पद्धतीने त्यांनी आता मंत्री केलेला आहे आणि मंत्री करत असताना मग यामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसचे असून सुद्धा अजितदादांपेक्षा देवेंद्र फडणवीसांचा अधिक रोल आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.